काय बघायचं? हातात मोबाईल आहे, समोर स्क्रीन आहे, वायफाय जोरात आहे, बाहेर पाऊस आहे, पण काय बघायचं? कसं आहे, नुसतं सगळ्यांचे सबस्क्रिप्शन घेऊन भागत नसतंय, बघायला काहीतरी भारी मटेरियल पाहिजे. बिंज वॉच केलं तरी बोर झालं नाही पाहिजे आणि 3 तास घालवले तरी सबस्क्रिप्शनचे पैसे वसूल झाले पाहिजेत. आणि खरं सांगू का, आपण OTTवर काहीतरी बघितलंय याचं फिलिंग तेवढं आलं पाहिजे, याचाच हा सगळा खेळ. म्हणूनच मेमध्ये OTTवर काय काय रिलीज झालं, picture, web series, shows, documentaries कुठल्या आल्या आणि त्यातल्या कुठल्या पाहिल्या पाहिजेत याची सगळी लिस्ट घेऊन आलोय. लिस्ट मोठी आहे, निवांत बघा, वॉच लिस्टला ॲड करत राहा. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात Netflix. मे महिन्यात Netflixवर Nonnas, the Diplomat, the Royals, C4 Cinta, Bad Thoughts, Sikandar, Fear Street, Prom Queen, Lost in Starlight, Hit, Retro, Good Bad Ugly हे पिक्चर रिलीज झालेत. यातले बघण्यासारखे कोणते तर जॉन एब्राहमचा the diplomat हा एक पॉलिटिकल थ्रिलर पिक्चर आहे. या पिक्चरमध्ये जॉनने पाकिस्तानमधल्या दूतावासात काम करणाऱ्या अधिकाराचा रोल केलाय, जो एका भारतीय महिलेला पाकिस्तानमधून सोडवायचा प्रयत्न करतो. मग नेमकं काय होतं, प्रयत्न यशस्वी ठरतो का नाही, हे सगळं सांगणारा हा इंटेन्स ड्रामा आहे. पुढचा पिक्चर आहे थिएटरला येऊन मग OTTवर आलेला सूर्याचा रेट्रो. यात सूर्या गँगस्टरच्या रोलमध्ये त्याने क्राईमची दुनिया सोडायचा आपल्या बायकोला शब्द दिलाय, पण परिस्थिती अशी उद्भवते की त्याला परत क्राईमच्या दुनियेत घुसावं लागतं. डायरेक्टर कार्तिक सुब्बाराजच्या पिक्चरमध्ये फुल ऑन ॲक्शन सिक्वेन्स आहेत. टिपिकल नसला तरी साऊथचा क्वालिटी पिक्चर. त्यानंतर काय मिस करू नका तर नानीचा Hit the third case. Hit पिक्चरच्या सिरीजमधला हा तिसरा पिक्चर. प्रत्येक पिक्चरमध्ये हिरो वेगळा आहे. यामध्ये नानीने अर्जुन सरकार नावाच्या एका पोलीस ऑफिसरचा रोल केलाय. अर्जुन सरकार हत्याकांडाला जबाबदार असलेल्या गँगच्या मागे लागलाय. त्यामुळं ॲक्शन आहे, ड्रामा आहे, पण महत्वाचं म्हणजे थ्रिल पण आहे. Netflixवर बघण्यासारखा पुढचा पिक्चर आहे सलमानचा सिकंदर. या पिक्चरची रिलीजच्या आधीच खूप चर्चा झाली, पण बॉक्स ऑफिसवर पिक्चर काही चालला नाही. सलमानने भ्रष्टाचार विरुद्ध लढणाऱ्या तरुणाचा रोल केलाय. काही लोकांनी याची तुलना गजनीबरोबर केली, पण जर तुम्ही सलमानचे फॅन असाल आणि Netflix अकाउंट तुमच्याकडे असेल तर भाईचा पिक्चर आलाय, बघायला तर पाहिजेच. नोव्हेंबर 2024ला मलेशियात रिलीज झालेला C4 Cinta हा तमिळ भाषेतला मलेशियन पिक्चर पण Netflixवर आहे. C4 Cinta म्हणजे C for love, 4 मित्रांच्या नात्याची गोष्ट. मलेशिया आणि सिंगापूरमध्ये शूट झालाय. यात भारी लोकेशन्स आहेत, दोस्ती आहे आणि हा सबटायटल सुद्धा. पुढचा पिक्चर आहे Lost in Starlight, Netflix original animation picture. पिक्चरची story घडते 2050मध्ये. K drama style romantic animated picture आहे हा.
कपलमधल्या एकाला मंगळावर जायची संधी मिळते आणि पृथ्वी ते मंगळ अशी लॉंग डिस्टन्स लव्ह स्टोरी घडते. स्वतःची तुलना करू नका, पिक्चर बघा, कारण यात क्वालिटी आहे. या पिक्चर व्यतिरिक्त नोन्नास नावाचा कॉमेडी पिक्चर पण बघू शकता. तुम्हाला हॉरर पिक्चर बघायला आवडत असेल तर फिअर स्ट्रीट प्रॉम क्वीन हा पिक्चर बघण्यासारखा आहे. मे महिन्यात Netflixवर काही फॅसिनेटिंग डॉक्युमेंटरी सिरीज आल्यात, ज्यामध्ये American Manhunt Osama bin Laden, Fred and Rose West a British horror story, Cold Case the Tylenol Murder, F1 the Academy या बघण्यासारख्या आहेत. अमेरिकन मॅनहंट ही 3 एपिसोडची डॉक्युमेंटरी आहे. 11 सप्टेंबर 2001 पासून डॉक्युमेंटरीची सुरुवात होते आणि एंड होतो पाकिस्तानमधल्या अबोटाबादमध्ये. ही डॉक्युमेंटरी का बघायची तर यात लादेनला पकडतानाचं रिअल फुटेज दाखवण्यात आलंय. फ्रेड अँड रोज वेस्ट ही 3 एपिसोडची डॉक्युमेंटरी आहे. ही ब्रिटनमधलं सिरियल किलर जोडपं फ्रेड आणि रोज वेस्ट यांच्या भयंकर क्राईम्सवर आधारित आहे, ज्यांनी 1967 ते 1987 या काळात इंग्लंडमध्ये 12 मुलांची हत्या केली. जर थोडंफार डार्क मटेरियल बघायला आवडत असेल तर ही बेस्ट डॉक्युमेंटरी आहे. कोल्ड केस सुद्धा क्राईम सीनवरची डॉक्युमेंटरी आहे आणि F1 the academy he sports documentary आहे. एकूण 7 एपिसोड्स, पण प्रत्येक फॉर्म्युला 1 फॅननं पाहिला पाहिजे असा विषय. पिक्चर आणि डॉक्युमेंटरी नंतर बघूयात मे महिन्यात Netflixवर आलेल्या वेबसिरीजबद्दल. Full Speed season 2, Blood of Zeus season 3, Bet, Love Death and Robots volume 4, She's the People, Sirens, Our Unwritten Seoul, Department Q या वेबसिरीज रिलीज झाल्यात. यातल्या बघण्यासारख्या वेबसिरीज कोणत्या आहेत तेही सांगतो. ब्लड ऑफ झ्यूस या वेबसिरीजचा तिसरा आणि शेवटचा सीझन आलाय. यामध्ये ग्रीक मायथॉलॉजी प्लस ॲनिमेशनचा कॉम्बो आहे. जर मिथ्स आणि ॲक्शन आवडत असेल तर या सिरीजची कल्ट फॉलोईंग हेवी आहे. चुकवाल तर फोमो होऊ शकतो. अशीच एक सायफाय वेबसिरीज आली आहे, नाव आहे लव्ह डेथ अँड रोबोट्स. या वेबसिरीजचा चौथा सीझन आलाय. प्रत्येक सीझनमध्ये 5 ते 15 मिनिटांच्या 10 ॲनिमेटेड शॉर्ट फिल्म्स आहेत यात. जर ॲनिमेशन आणि वाईल्ड स्टोरी टेलिंग आवडत असेल तर हा बेस्ट विषय. यामध्ये हेवी कॉन्सेप्ट आणि दमदार व्हिज्युअल्स आहेत. सायरेन्स नावाची 5 एपिसोडची एक कॉमेडी वेबसिरीज Netflixवर आहे. वेब सिरीजमध्ये जुलियान मूर यांनी काम केलंय. मोठी बहीण आपल्या लहान बहिणीच्या तिच्या बॉस सोबत असलेल्या विचित्र नात्यामुळे काळजीत पडले. न्यूयॉर्कमधल्या आलिशान बीचवर एका आठवड्यात घडणारी ही स्टोरी. अवर अनरिटन सिओल नावाची एक कोरियन रोमॅन्टिक वेब सिरीज Netflixवर आहे. यामध्ये 2 जुळ्या बहिणींची स्टोरी दाखवण्यात आली, ज्या दिसायला एकसारख्या आहेत पण स्वभावाने खूप वेगळ्या. पण आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात की त्यांचे रोल रिव्हर्स होतात. के ड्रामाचे फॅन असाल तर ही सिरीज तुमच्यासाठीच. रोमॅन्टिक वेब सिरीजवरून आता बोलूया एका क्राईम थ्रिलर वेब सिरीजबद्दल. department q नावाची 9 एपिसोडची एक वेब सिरीज रिलीज झाली. सिरीजची स्टोरी एका डिटेक्टिव्ह भोवती फिरते. सुरुवातीला फक्त PR stunt म्हणून department q सुरू केलेलं असतं. मग अतरंगी लोकांची टीम असेंबल होते आणि एका मोठ्या केसवर काम करायला लागते. लय भारी डिटेक्टिव्ह ड्रामा बघायला आवडत असेल तर ही सिरीज बिंज माराच. Netflixवर खूपच क्राईम कंटेंट बघून हाय झाला असाल तर चेंज म्हणून एक देशी रॉयल रॉम कॉम सिरीज बघू शकता.
ईशान खट्टर आणि भूमी पेडणेकरची the Royals ही 8 एपिसोडची वेब सिरीज आली आहे. स्टोरी घडते मोरपूर नावाच्या काल्पनिक शहरातल्या राजघराण्यात. एका बेफिकीर राजकुमारावर डबघाईला आलेल्या राजघराण्याची आर्थिक घडी सांभाळण्याची जबाबदारी येते. राजकुमाराच्या मदतीला एका स्टार्टअप कंपनीची सीईओ येते. जर तुम्हाला हलकी फुलकी रोमॅन्टिक कॉमेडी, राजेशाही ड्रामा आणि ग्रँड सेटचा आनंद घ्यायचा असेल तर the Royals एक मजेदार ऑप्शन आहे. आता अमेझॉन प्राईमचं सांगतो. मे महिन्यात प्राईमवर अनदर सिम्पल फेवर आणि ओडेला 2 नावाचे पिक्चर रिलीज झालेत. ओडेला 2 हा 2022 मध्ये आलेल्या ओडेला रेल्वे स्टेशनचा सिक्वल आहे. हा हॉरर थ्रिलर पिक्चर आहे. ओडेला रेल्वे स्टेशनची स्टोरी जिथे संपते तिथून ओडेला 2ची सुरू होते. स्टोरी ओडेला नावाच्या काल्पनिक गावात घडते. पिक्चरमध्ये तमन्ना भाटिया नागा साध्वीच्या रोलमध्ये. पिक्चर सिम्पलच आहे, लगेच सर्च करायला जाऊ नका. पुढचा पिक्चर आहे अनदर सिम्पल फेवर. हा 2018च्या अ सिम्पल फेवरचा सिक्वल आहे, ज्याची स्टोरी पहिल्या पिक्चरची स्टोरी जिथं संपते त्यानंतर 5 वर्षांनी सुरू होते. हा पिक्चर ब्लॅक कॉमेडी, मिस्ट्री आणि भपकेदार फॅशन आवडणाऱ्यांसाठी आहे. ब्लेक लाईव्हली आणि ॲना केंड्रिक यांची केमिस्ट्री आणि कापरीचं भव्य सेटिंग पिक्चरला इंटरेस्टिंग बनवतं. हा पण बघण्यासारखं आहे. वेब सिरीजचं कसं तर gram chikitsalaya, Motorheads, Nine Perfect Strangers season 2, The Better Sister या वेबसिरीज आल्यात. gram chikitsalaya हिंदी 5 एपिसोडची कॉमेडी वेबसिरीज आहे. जर तुम्ही पंचायत बघितली असेल तर gram chikitsalaya तुम्हाला आवडेल. पंचायतमध्ये ग्राम सचिव गावात जॉबला आलेला आहे, तर ग्राम चिकित्सालयमध्ये एक तरुण डॉक्टर, अतरंगी कॅरेक्टर्स, गावातलं राजकारण आणि हिरोचा स्ट्रगल यात पण बघायला मिळतो. प्राईमवरची पुढची वेबसिरीज आहे motorheads. ही एक 10 एपिसोडची American coming of age drama web series. Car racing आवडणाऱ्यांनी fix बघा, कारण यात विंटेज मस्टँग, चार्जर आणि पोर्स सारख्या कार्स आणि स्ट्रीट रेसिंग, ट्रॅक रेसिंग आणि ATV स्पर्धांचा समावेश आहे. स्टोरीमध्ये कार रेसिंग आणि हायस्कूल ड्रामापेक्षाही बरंच काही आहे. विषय कडक आहे. पुढची वेबसिरीज आहे Nine Perfect Stranger season 2. ही एक अमेरिकन सायकोलॉजिकल web series. 2021ला आलेल्या नाईन परफेक्ट स्ट्रेंजर्सचा सेकंड सीझन आहे हा. एक वेलनेस गुरु 9 अनोळखी लोकांना एका शांत घरात आरामासाठी बोलवते, पण तिच्या अननॅचरल ट्रीटमेंटमुळे विचित्र गोष्टी घडायला लागतात. यामध्ये मर्डर मिस्ट्री आणि डार्क ट्विस्ट आहेत. ऑस्ट्रियन आल्प्समधलं भव्य सेटिंग आणि नवीन गेस्टमुळे सेकंड सीझनची स्टोरी पहिल्या सीझनपेक्षा खूप वेगळी आहे. The Better Sister American thriller आहे. 7 एपिसोड्स आहेत, बघण्यासारखे. जिओ हॉटस्टारवर मे महिन्यात Wolfman, Captain America Brave New World, A Complete Unknown हे पिक्चर आलेत. यातला वुल्फमॅन बघण्यासारखा पिक्चर आहे. अमेरिकन हॉरर पिक्चर, ज्यात एक माणूस आपल्या फॅमिलीला वेअर वुल्फ पासून वाचवायचा प्रयत्न करतो, पण त्यालाही वेअर वुल्फच्या नखांचा ओरखडा बसल्यामुळे त्याचंही एका भयंकर प्राण्यात ट्रान्सफॉर्मेशन होतं. पुढची फिल्म आहे Captain America Brave New World. Marvel युनिव्हर्समधला 35वा picture आणि कॅप्टन अमेरिका फ्रँचायझीमधला चौथा पिक्चर. भारी आहेच, स्टोरीचा अंदाज सुद्धा येऊन जातो. हा picture The Falcon and the Winter Soldier या डिझनी प्लसच्या वेबसिरीजचा सिक्वल आहे. जिओ हॉटस्टारवरचा पुढचा पिक्चर आहे अ कम्प्लीट अननोन.
याची स्टोरी बॉब डिलनच्या सुरुवातीच्या आयुष्यावर आधारित आहे. हा एक biographical musical drama picture. Timothée शलामोटने बॉब डिलनचं कॅरेक्टर साकारलंय. तसंच गिटार आणि हार्मोनिका शिकून त्याने स्वतः गाणी गायलेत, त्यामुळं सगळं काही रॉ फिलिंग. जिओ हॉटस्टारवर मे महिन्यात काही वेबसिरीज सुद्धा आल्यात. त्यामध्ये कूल, हे जुनून, Landman, Heartbeat season 2, Criminal Justice and Just Like That या वेबसिरीज आल्यात. क्रिमिनल जस्टिस वेबसिरीजचा चौथा सीझन रिलीज झालाय. ही 2008च्या ब्रिटिश टीव्ही सिरीजचं भारतीय व्हर्जन. स्टोरी मुंबईत घडते, जी एका हाय प्रोफाईल खुनाच्या खटल्याभोवती फिरते. ही सिरीज न्याय, सत्य आणि कौटुंबिक निष्ठा यांच्यातला संघर्ष दाखवते. सिरीज का बघायची तर यात पंकज त्रिपाठीनं बाप काम केलंय. पुढं काय होईल याचा अंदाज लावू नका आणि बिंदास बिंज वॉच करा. पुढची वेब सिरीज आहे लँडमॅन. ही एक अमेरिकन ड्रामा सिरीज आहे. स्टोरी वेस्ट टेक्सासमधल्या तेल उद्योगामध्ये घडते. तेल क्षेत्रातले सीन्स एकदम रिअल आणि बघण्यासारखे. थोडक्यात इथं पण रॉ फिलिंग आहे. अशा प्रकारे लिस्ट संपलेली आहे. काय बघायचं आणि कुठे बघायचं हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नुसतीच ॲप ओपन करून काय बघायचं आणि काय नाही यात वेळ घालू नका. लिस्टमधलं तुम्ही काय बघितलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि काय बघायचं या लिस्टमध्ये कायम दिसणाऱ्या बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.